जबरी चोरी तसंच वाहन चोरी करणाऱ्या आंतरराज्य गुन्हेगारांना जेरबंद करून त्यांच्याकडून 3 गुन्हे उघडकीस आणण्यात फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला यश आलं. फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीत 11 ऑक्टोबर रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी येथील एका बिल्डिंगमध्ये 4 शस्त्रधारी व्यक्तींनी बिल्डिंगमधील सर्व फ्लॅटच्या दरवाजांना बाहेरनं कड्या लावून तिसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये घराचा दरवाजा जबरदस्तीनं तोडून घरात घुसून घरातील व्यक्तींना चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केली होती. त्यानुसार तक्रार दाखल करण्यात आली होती. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत आणि पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर आणि पथकानं आरोपींचा शोध सुरू केला. तपासादरम्यान पथकाला माहिती मिळाली की सोलापूर शहरातून त्याच रात्री एक मारुती सुझुकी कंपनीची आल्टो कार तसंच 2 मोटरसायकली देखील चोरीस गेल्यात. त्यावेळी कार आणि मोटरसायकल चोरी करणारे देखील जबरी चोरी करणारे 4 व्यक्तीच असावेत असा पोलिसांचा संशय बळावला. यानुसार गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेल्या माहितीनुसार जबरी चोरी करणाऱ्या 4 व्यक्तींपैकी एक व्यक्ती ही मेहरबान सिंग असून तो विजापूर इथं राहण्यास आहे आणि तो दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षे शिक्षा भोगून 3 महिन्यापूर्वीच ठाणे जेलमधून सुटलाय अशी माहिती मिळाली. मात्र त्याचा पूर्ण पत्ता माहिती नव्हता. मात्र त्रोटक माहितीच्या आधारे पोलिसांनी विजापूर इथं जाऊन या व्यक्तीचा शोध घेतला असता मेहरबान सिंग मायासिंग दुधानी वय 34 राहणार विजापूर गुरुनानक कॉलनी कर्नाटक हा 14 ऑक्टोबर रोजी विजापूर इथं आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन डीबी पथकानं त्याच्याकडं अधिक तपास केला असता साथीदार हरेश विजयकुमार रामंत्री वय 32 वर्ष राहणार बदलापूर वेस्ट ठाणे या 16 ऑक्टोबर रोजी ताब्यात घेण्यात आलं. 2 आरोपींकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती अल्टो कार तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी एक सोन्याची अंगठी आणि रोख रक्कम असे मिळून 1,52,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर आरोपींकडून फौजदार चावडी पोलीस ठाणे, जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे इथले गुन्हे उघडकीस आले.
पुण्यात कर्नाटकमधून बिजापूर, येस, बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
मेहरबान सिंग माया सिंग दुदानी पूर्ण नाव, वय 34, जर्मन फॅक्टरीच्या जवळ विजापूर गुरुनानक कॉलनी इकडे राहणार आहे. त्यांना 14 तारीख ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून आता त्यांच्याकडून जे माहिती मिळाला, दुसरी आरोपी हरेश विजयकुमार रामत्री 32 वर्षाचे आहे. हे आहेत बदलापूर वेस्ट ठाणे. यांनाही आम्ही 16 तारीखला यांनाही ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीकडून चोरीच्या 2 मोटरसायकली, एक मारुती ऑल्टो कार, तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या दागिनेपैकी एक सोन्याच्या अंगठी व रोख रक्कम असे एकूण 1,52,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी, 2 लोखंडी राड हे देखील हस्तगत करण्यात आलेले आहेत. यांच्या आणखी 2 साथीदार आहेत म्हणून आता निष्पन्न झालेलं आहे, त्यांच्याही नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्यावर पण आता तपास पथक काम करत आहे, त्यांनाही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रवीण चोंगे, शिवानंद भीमदे, कृष्णा बडुरे, विनोद भटकर, अमोल खरटमल, विनोद पुजारी, शशिकांत दराडे, अजय चव्हाण, आतिश पाटील, नितीन मोरे, किशोर तुकुवाले, सूरज सोनवलकर, अय्याज बागलकोटे, पूजा बोरकर यांनी पार पाडली.